असं मोठं विधान भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलंय. भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत पंकजा मुंडे यांनी बीडच्या पोंडूळ गावामध्ये मुक्काम केलेला होता. यावेळी गावकऱ्यांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. राम वनवासात गेले नसते तर प्रभू झाले नसते, माझाही वनवास झाला असंही त्या म्हणालेल्या आहेत. दरम्यान पंकजा मुंडेंचा पक्षामध्ये सन्मान होता आणि यापुढेही तो राहील अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे.
वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 10 पट जास्त लोक प्रेम करायला लागले, 14 पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
भारतीय जनता पक्षाच्या त्या राष्ट्रीय मंत्री आहेत, आमच्या एक महत्त्वाच्या नेत्या पंकजाताई आहेत. त्यांचं अंडरस्टँडिंग पक्षाच्या संदर्भात अगदी पक्का आहे. पक्षामध्ये त्यांचा सन्मान होता, आहे आणि पुढेही राहीलच.
नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला? अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील, वाट कधी मोकळी करावी. परंतु मनामध्ये किंवा त्यांच्या मनामधल्या ज्या काही वेदना आहेत, भावना आहेत, त्या नक्कीच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या आहेत असं मला वाटतं.
पुन्हा पंकजाताईंना तुम्ही फिरवून दाखवलं. 5 वर्ष त्या विधानमंडळात नाही आहे किंवा लोकप्रतिनिधी म्हणून नाही आहे, त्यामुळे त्यांनी सहज वक्तव्य केलं आहे. पंकजाताई आमच्या नेत्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत, केंद्रीय नेतृत्व आणि त्या केंद्रात नेत्या आहेत, त्यामुळे केंद्रीय नेतृत्व लवकरच चांगला निर्णय घेईल अशी आमची अपेक्षा आहे.